महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकतीस. चला आपली जर्नी चालू ठेवूया.
अरे साठ रुपयात मिसळ येते का?
<laughs> नाही नाही, मिसळ पण येत नाही. आपण ऍक्च्युली हे अर्धा किलो घेतलं, शंभर रुपये किलो. सकाळचा नाश्ता माझा वडापाव आणि माझी नाही पाण्याची बॉटल. त्याच्यामध्ये पाऊस आणि त्याच्यामध्ये ही धुकं जर खाली आली तर ड्रायव्हरला खूप म्हणजे खूप अडचणी येतात गाडी चालवायला. मित्रांनो, ह्या बुकिंगसाठी मी सुरतवरनं आलो तीनशे किलोमीटर empty या बुकिंगसाठी. क्लायमेट बघा काय भाऊ, क्लायमेट भाऊ जन्नत आहे जन्नत. लोणावळा म्हणजे. चला मग येतो.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. चला बा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मग सर्वांना पहिला जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आता हाय बरोबर मरोळला आलोय. तिथे इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीचं नाव आहे राज इंडस्ट्री. मित्रांनो, आपल्याला राज इंडस्ट्रीमधनं आपल्याला गाडी लोड करून जायचं आहे बरोबर एक हजार पंधरा किलोमीटर. बँगलोरच्या सिटीच्या आतमध्ये आहे. त्याचा वजन आहे बरोबर सातशे किलो, साडेतीनशे किलोची एक मशीन आहे. मित्रांनो, ह्या बुकिंगसाठी मी सुरतवरनं आलो तीनशे किलोमीटर empty या बुकिंगसाठी. अजून सुद्धा मी आंघोळ वगैरे काय केली नाही. सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे या ब्लॉगवरती. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जास्त करा मित्रांनो, कारण आपली चौदा हजार फॅमिली कंप्लीट झाली आहे, ते सुद्धा तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर आपण जाऊया, गाडी लोड करून घ्या पहिले. चला, ये है राज इंडस्ट्री मरोळ. चला मित्रांनो, फायनली आपली गाडी भरून झालेली आहे आणि पेपरसाठी आपण थांबलेलो. आपली चार वाजता गाडी भरलेली आणि आता पेपर आपल्याला भेटले आता बरोबर साडेसात वाजले. चला आपण जाऊया डायरेक्टली आता पहिलं घरी जाऊया. ॲक्च्युली घरी जायचा प्लॅनिंग म्हणजे काय, आपल्याला निघायचं आहे बरोबर सकाळी चार वाजता. आता रात्रीचा प्रवास करून का फायदा नाही, भरपूर पुष्कळ सगळी ठिकाणी पाणी वगैरे भरलेलं आहे आणि ट्रॅफिकसुद्धा असणार आहे. तर आपला सकाळी पहाटे चार वाजता आपला प्रवास चालू होणार आहे. तर आपण डायरेक्टली भेटूया सकाळी पहाटे चार वाजता. जायलाच मला आता बरोबर सतरा किलोमीटर आहे घर माझा इथनं आणि मला जायला बरोबर दीड तास दाखवतो. खूप ट्रॅफिक असणार आहे आता घरी जाईपर्यंत. डायरेक्टली भेटूया आपण सकाळी चार वाजता मॉर्निंगला. Bye bye. Shiv सकाळ, गुड मॉर्निंग, साईमाई सकाळ. मित्रांनो बघा, आता वाजली बरोबर पावणे सहा वाजलेत आणि मी आलो आहे गाडीजवळ. हे बघा गाडी, चला पाठीमागे चेक करूया की लॉक लावलेला ना तो एकदम व्यवस्थित आहे की नाही. खरं सांगतो, चारचा अलाराम लावलेला पण वाजले आता पावणे सहा, थोडा उठायला उशीर झाला. हे बघा, ह्या साईडला जो लॉक आहे त्या साईडला से सील आहे.
सील तर आपला स्वतःचा येतो, त्याच्यामुळे मी कसा पार्किंगमध्ये सेफ राहण्यासाठी मी तो सील लावून ठेवतो. चला पूजा वगैरे करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. चला तर भावांनो, आपण निघालो फायनली. आता वाजले आहेत बरोबर सहा वाजले. चुनाभट्टी आता बरं बाहेर पडलो. चुनाभट्टीला बघा, लेफ्ट साईडला चुनाभट्टी, कुर्ला, चेंबूर, वाशी, नंतर Thane. A P M C market. आता स्वामींना असं हार घेतला आणि आता जस्ट टोल क्रॉस केला. मित्रांनो, फक्त जेम तेम फक्त पंधरा मिनिटात आपण पंधरा ते वीस मिनिटात आपण वाशीला आलो. म्हणजे विचार करा की गाडी चालवायला सकाळ सकाळ किती मजा येते आणि पूर्ण खाली असते ना रोड, तर त्याच्यामुळे गाडी पळवायला सुद्धा खूप भारी मजा येते. तर मित्रांनो, आता बरोबर पोहोचलो आपण पनवेलला. हा जो समोर एक्सप्रेस हायवे आहे, हो तिथूनच आपण चढणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला एक्झिट कुठनं करायचं आहे, आपल्याला जुन्या रोडने जायचं आहे, एक्सप्रेस हायवेने आपल्याला जायचं नाही. कारण मी मागच्या टायमाला कोल्हापूरच्या जर्नीमध्ये मी गेलो तेव्हा मला बरोबर पाचशे सत्तर रुपये लागलेले एक्सप्रेस हायवेनी फक्त पुण्यापर्यंत जायसाठी. I am really sorry, me express हायवेने जाणार नाही, तर आपल्याला जायचं आहे जुन्या एक्सप्रेस हायवेने. हो नो, एक्झिट झालो आपण. हा आहे राईट साईडला एक्सप्रेस हायवे आणि आपण या टोलवरती आलो आहे. मुंबई पुणा जुना एक्सप्रेस हायवे. तर हे बघा, आपल्या गाडीला डिझेलची लाईट लागली, आपण डिझेल टाकून घेऊ या पंपामध्ये. हे बघा भावानो, आपण बरोबर साडेतीन हजारचा डिझेल टाकलं आहे, अडतीस. आणि निघूया डायरेक्टली. मस्त क्लायमेटसुद्धा छान आहे, थंड वातावरण मस्त आहे की पावसाचा जरा झाला आहे वातावरण, पण जाऊया हळूहळू. तर मित्रांनो, फायनली आपण डिझेल टाकून निघालो खोपोली. हे बघा, हे बघा, हे बघा, बाबा म्हणजे कसे गाड्या चालवतात. चला मित्रांनो, आपण आता फायनली आपण घाट आता चढायला घेतोय खोपोलीचा, म्हणजेच खंडाळ्याचा घाट.
पावसाच्या टायमाला हे असं वातावरण म्हणजे खूप ड्रायव्हर लोकांना तो परीक्षा म्हणजे मानली जाईल, कारण त्याच्यामध्ये पाऊस आणि त्याच्यामध्ये ही धुकं जर खाली आली तर ड्रायव्हरला खूप म्हणजे खूप अडचणी येतात गाडी चालवायला. Good morning Lonavala, good morning. आपली तर गुड मॉर्निंग सकाळी झाली. <laughs> पण वातावरण खूप छान आहे. कार्ल्याचा टोल आता सोडला मी. आता इथे बाजूलाच बरोबर बप्पी धाबा आहे, इथे आपली गाडी लावली आहे आणि या ठिकाणी थांबलोय आता बरोबर जरा चहा प्यायला, जरा काय बघूया खायला वगैरे, ते सुद्धा खाऊन घ्या कारण भूक लागलेली. जरा फ्रेश झालो, वडापाव खाऊया आणि नंतर लगेच निघूया. चला वडापाव वडापाव वडापाव, सकाळचा नाश्ता माझा वडापाव. ही माझी नाही पाण्याची बॉटल. हा डिटेल ना मस्त नाश्ता करून घ्या. कारण सकाळी निघालो काय खाल्ला नव्हता, फक्त घरात चहा पिऊन निघालो. आणि आता एक वडापाव आणि एक चहा आणि एक पाण्याची बॉटल. बघा पाण्याची बॉटल घेतलेली आहे. आपली चहा वगैरे झालेली आहे. टोमाटे टोल भावानं नाश्ता करून आता पुढे आलो. वाजल्या आता बरोबर सव्वा नऊ. मित्रांनो फायनली आपण जुना एक्सप्रेस हायवे एक्झिट झालो आणि आता आपण एंटर केलेली आहे ते म्हणजे पुणे सिटीमध्ये. हे बघा साडे नऊ वाजले मित्रांनो, बरोबर सात वाजता आपण पनवेलला होतो. अडीच तासात आपण पुण्याला पोहोचलोय. नवले ब्रिज पुणे, पारगाव खंडाळा क्रॉस करून मी आता बरोबर आलोय आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये. मित्रांनो इथनं आपल्याला बरोबर पंधरा किलोमीटरवर ना आपल्या लेफ्ट टर्न घ्यायचा. चला मित्रांनो फायनली आपण हे बघा साताऱ्यामध्ये आलेलो आहे आणि इथनं आपल्याला घ्यायचा लेफ्ट. आपल्याला जायचं तुम्हाला माहिती आहे, आपण विटा मार्गे चाललोय. हा सरळ चाललाय वरती रस्ता डायरेक्टली कोल्हापुरात आणि इथून आपण मेन सिटी मधनं आपण घेतोय लेफ्ट टर्न. हे बघा आपण इथे जरा काहीतरी इथे फ्रूट घेऊया.
हो आत्ताचा त्यातल्या त्यात एखादा मोठं मिळतंय का?
<laughs>
त्यांच्या आईला अगदी काय अगदी.
नाही ना, खरी गोष्ट आहे. ॲक्च्युली प्राईस करायची नाही, खायचं असेल तर प्राईस नाही करायची.
अरे साठ रुपयात मिसळ येते का?
<laughs> नाही नाही मिसळ पण येत नाही. आपण ॲक्च्युली हे अर्धा किलो घेतले, शंभर रुपये किलो आहेत दादा नेले. आणि केळी कशी आहेत?
केळी साठ रुपये डझन.
केळी साठ रुपये डझन. मला केळीसुद्धा अर्धा डझन द्या.
हे बघा, आपण घेतलेत केळीसुद्धा घेतली आणि आंबासुद्धा घेतलेला आहे. ॲक्च्युली हा हैदरा हा कुठला आंबा आहे?
हैदराबादचा आहे, नीलम नीलम.
हैदराबादचा नीलम. ओके, म्हणजे आपण घेतलं आहे बघा तीन गोष्टी, सफरचंद, केळी आणि तुम्हाला पैसे पाठवले.
ओके,
साधारण हे किती दिवस खाऊ शकतो?
तीन वेळा खाऊ शकतो आपण, सकाळ दुपार संध्याकाळ पोट भरून.
तीन वेळा पोट भरून, म्हणजे बाहेर जेवणापेक्षा अतिउत्तम.
एक आंबा, दोन केळी आणि एक सफरचंद एका वेळेला, अशा तीन वेळा तुम्ही खाऊ शकता.
नाही ना, खरी गोष्ट आहे, चांगली चांगली गोष्ट आहे. आणि मला ॲक्च्युली मी बघत होतो तो फ्रूट कुठे भेटेल, पण जसा साताराच्या इथनं लेफ्ट मारला हा जायला डायरेक्टली विटाला ना, विटा रहिमतपूर आणि नंतर जत, मला जायचं आहे विजापूरपर्यंत आणि मी इथनं चाललो डायरेक्टली बँगलोरला.
हा बेटा, हा विजापूर. बर बर बर,
मग त्याच्यामुळे मी हा मार्ग निवडला आहे. रस्ता कसा आहे?
एकदम चांगला, एकदम चांगला रस्ता आहे. डन.
एकदम चांगला ना? चला ठीक आहे दादा, येऊ.
ओके.
फायनली मी आपण जिथनं आपण फ्रूटवर घेऊन निघालो आणि तितक्यात आपला सबस्क्रायबर भाऊ भेटलेला आहे, त्याला विचारू त्याचं नाव वगैरे. दादा बरं आहेस ना?
बरं आहे दादा, तू कसं आहे?
तुझं नाव काय?
माझं नाव सोहम जाधव, ए पिंपरी रहिमतपूर.
तुझं गाव कुठला? रहिमतपूर.
हा,
भाऊ यार बरा झाला यार भेटलाच यार. म्हणजे मी सुद्धा याच मार्गाने जात होतो. मी आता फायनली म्हणजे मी आता जस्ट ठरवला की मला रहिमतपूर विटा मार्गे वगैरे जायचं, तर हा रस्ता वगैरे कसा आहे?
एक नंबर आहे, टॉप सांगलीपर्यंत एक नंबर आहे.
डायरेक्ट मला विजापूरपर्यंत जायचं आहे.
हा, चांगला रोड एक नंबर आहे, एक नंबर असतात.
आणि आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
तुमच्यामुळे तर आम्ही हे होते, मोटिवेशनल होतो.
अरे यार गाडीवर तुझी घे स्वतःची घेतली आहे?
घ्यायचे नाही, घ्यायचं प्लॅनिंग आहे.
अच्छा, तूच मला मेसेज केलास ना गाडीवर घ्यायचे.
हा, मीच मेसेज केला तुम्हाला. हा,
मग आता सध्या इथून बिझनेस वगैरे तुला स्टार्टअप वगैरे आहे का काय व्हायला?
नाही आहे काय, म्हणजे मी बघतोय, मी एक आता दोन तीन जणांच्या गाडीवर काम करतोय मी.
अच्छा, म्हणजे प्लॅनिंग आहे तुझं घ्यायचा.
हा, तेच बघतोय घ्यायचे.
नक्की यार, तुला ऑल the best.
वाटलं पण नव्हतं दादा अशी भेट होईल.
नाही नाही नक्की नक्की. अरे माझा काय, माझा जस्ट असा मूड झाला की मला इथून जायचं आहे, त्याप्रमाणे मी ठरवलं की इथूनच जायचं आहे. मग आता इथून पण आपला टोल कमी लागतो बँगलोरपर्यंत, मला एकाने सांगितलं म्हणून आपण ह्या मार्गे चाललोय.
चालतंय.
Thank you so much. असेच जरा भेटत राहा, मला सुद्धा खूप आनंद वाटतो. नाव तुझा पूर्ण?
सोहम जाधव.
सोहम. सोहम भेटलेला आपल्या भावांनो. तुम्ही कधी भेटता हे नक्की आपल्या कमेंट करा आपल्या चॅनलला, आणि जिथे आपण त्या मार्गे जाणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला आपण शंभर टक्के भेटू आणि अशीच भेट तुमच्यासोबतही करू. चला मग आपण इथं निघूया डायरेक्टली. डायरेक्ट रहिमतपूर जायचं आपल्याला विजापूरपर्यंत. अजून इथं बरोबर आहे दोनशे वीस किलोमीटरचा अजून रनिंग आपला बाकी आहे. तर भावांनो आपण फ्रूट घेऊन निघालो, कारण मी विचारच केलेला जर आता कुठे बाहेर जेवायचं नाही. या जर्नीमध्ये काय मी आता ठरवलंच आहे माझ्या मनामध्ये की आता बाहेरचा खाना बंद, फक्त जर एमर्जन्सी असेल तरच आपण बाहेर जेवणार आहे, नाहीतर आपण बाहेर जेवणार नाही. सगळं आपण ऑलरेडी आपण सगळं आपल्या गाडीमध्ये सगळं साहित्य आणलेलं आहे. मच्छी आणलेली आहे, सुकलेल्या मच्छ्या सगळ्या आणलेल्या आहेत, बांगडा आणलेला आहे, बोबील आणलेली आहे, कर्दी आणलेली आहे आणि जवळा आणलेला आहे. तर त्याच्यामुळे आता कसलीच अडचण येणार नाही भावांनो, खरं सांगतो. जर इन केस समजा कुठे प्रॉब्लेम असेल तरच आपण बाहेर जेवणार आहे, नाहीतर मग आपण बनवून खाणार आहे, लक्षात ठेवा. फ्रूट घेतले आणि निघालो. निघता निघता लगेच बरोबर अर्धा किलोमीटरवरती आपला फॅमिली मेंबर भेटला.
त्यांनी आपली गाडी ओळखली की दादा तू यूट्यूबचे व्हिडिओ करतोस का? मी बोललो हो व्हिडिओ करतो. त्यांनी गाडी अशी आडवी लावला, मला भेटला, त्याची आपली भेट झाली. त्याला भेटून जस्ट बरा वाटला, कारण खूप म्हणजे असं एवढा भारी फील होतो ना की एखादा आपला फॅमिली मेंबर भेटला मध्ये रस्त्यामध्ये आणि आपली गाठभेट झाली तर भाऊ खरं सांगतो असा हृदयाला स्पर्श करून मन भरून जातो. तर चला मग आपण आता रहिमतपूरला पोहोचू. रहिमतपूर पाहुणे रहिमतपूरला पोहोचलो आहे. विटा, हे बघा विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक. बरोबर आपण विटा या सिटीमध्ये पोहोचलो आहे. हो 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 मित्रांनो, आपले छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला अजून एक आपला सबस्क्रायबर भाऊ तो भेटायला येतोय. मला बोलला की दादा खानापूरला आलास की मला एखादा कॉल कर. आपला विश्वजित आहे, तो सुद्धा आपल्या भरपूर कॉन्टॅक्टमध्ये आहे. कमीत कमी सात ते आठ महिने झाले आणि त्याची सुद्धा गाडी आहे छोटा दोस्त. तर तो आता आपल्याला फायनली भेटणार आहे. तर चला मग तर बरोबर भिवघाटला. हे बघा हे भिवघाट आहे. पाहुणे गाडी तिकडे लावली आहे. हे बघा आपला मित्र सबस्क्रायबर भाऊ विश्वजित. भाऊ कसं आहे, बरंच ना?
हो, एक नंबर.
एक नंबर ना भाऊ. हो बसे बसे आपण नाश्ता. तुला भेटून खूप बरं वाटलं यार, खरं सांगतो. हो हो दादा, तू पण बघतोस? हा बघा आपण आपला फॅमिली मेंबर आहे. भाऊ तुझं नाव काय? विशाल.
नाही नाही, बेवघाट.
अच्छा भिवघाट म्हटलं. भाऊ काय म्हणतो बाकी?
काय नाही, बऱ्याच वर वर्षापासून इच्छा होती भेटायची, आज पूर्ण झाली.
काय <laughs> अरे नाही, माझं पण ॲक्च्युली मी जाणार होतो कोल्हापूर मार्गे. नंतर मला विचार केला की कोल्हापूर ते बे बेळगाव रस्ता खूप खराब आहे आणि काम भरपूर आहे.
हा.
तर मला भरपूर जण बोलले, अजित बोलला मला नलावडे की रहिमतपूर विटा जत वगैरे ह्या मार्गाने ये.
हो हो. हा
तर त्याच्यामुळे मी हा मार्ग ठरवला.
हा
आणि त्याला मी इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली, बोला आपल्या माणसांना तरी कळेल किंवा शंभर टक्के.
हा. होय होय, म्हणूनच मला कळलं हो, नाहीतर नाही कळणार.
अच्छा नाही तर नसतं कळायला असं शंभर टक्के. पण आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
एक नंबर असतात, एक नंबर.
छान ना? आणि आपला गाडी धंदा कसा चालला आहे?
हो, एक नंबर.
छान ना?
हो.
याचीसुद्धा गाडी आहे, छोटा दोस्त आहे ना हा सुद्धा लाईनीमध्ये आलेला आपल्या मार्गनाच्या खाली, पण त्याच्या घरच्यांनी त्याला नाही म्हणले, <laughs> त्याच्यामुळे हा धंदा जरा त्यांनी लांब केला आणि नॉर्मली आपल्या इथल्या इथेच हा लोकल करतो.
हा, छोटा.
चला चहावर मागवले विश्वजितने. बघा चहावर आलेला, आपण चहावर पिऊन घेऊया मस्त की जरा भेट बीट जरा बोलणं चालणं करूया, मग लगेच दहा मिनिटांनी निघूया. हे विश्वजितचे बाप्पा आलेत. बाप्पा बरे आहेत ना?
हो हो.
चला बा विश्वजित निघतो मग.
हा,
बरा वाटलं भेटून तुम्हाला सर्वांना. चला मग येतो.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. चला बा.
हा.
चला निघूया मग आता इथनं. आता फक्त एकशे वीस किलोमीटर राहिलंय विजापूर. चला चला मित्रांनो, फायनली आपण भिगवण मधनं निघालो. जरा काहीतरी खाऊन घेऊया. भावानो खरं सांगतो, जाम म्हणजे जाम भूक लागलेली. घेतल्यापासून फक्त ते काय खाल्ला नव्हता. हे बघा पहिला बनाना. म्हणून आता मला ठरवलंय, आता हॉटेल बिटेल अजिबात काय नाही, फक्त फ्रूट. आपली बॉडी सुद्धा फुल मेंटेन राहील. आंबा भाऊ, आंबा आंबा आहे, पण भले तो कोणाला नसला तरी चालेल. आपला जो पोटाची भूक जो मारेल तो भाई आपल्याला जास्त आवडतो, म्हणजे आंबा कुठलाही असू दे. आहा आंबा आंबा आंबा. तर भावानो फायनली आपण हे बघा महाराष्ट्र क्रॉस करतोय. बघा विजापूर डिस्ट्रिक्ट पोलीस स्टेशन. भावानो फायनली आपण कर्नाटकच्या स्टेटमध्ये एंटर केली आहे भावानो, एंटर. आणि इथं बरोबर अजून बिजापूर आहे तीस किलोमीटर. भावानो स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा कर्नाटकच्या स्टेटमध्ये. तर भावानो आपण पोहोचलो बरोबर आता विजापूरला. विजापूरची एंट्रन्स आहे इथनं. तर आपल्याला जायचं बघा राईटने सरळ, हा रस्ता जाईल डायरेक्टली मेन हायवेला. मित्रांनो आपण आता बाहेर पडतोय एन एच पन्नास नॅशनल हायवे या रोडला. बघा हा राईटला जाईल तो डायरेक्टली नॅशनल हायवे आहे. नॅशनल हायवेला लागताच आपल्याला पहिला टोल लागलाय विजापूर टोल. <laughs> पार्किंग केले इकडे आणि समोर आहे बघा कर्नाटक हाऊसिंग बोर्ड. जस्ट आता टोल वगैरे सोडला मी आणि घेतले चहा, कारण माझा तीनशे किलोमीटर नंतर पहिला टोल कट झाला. म्हणजे साताऱ्यापासून जो आपण आतमध्ये लेफ्टला टाकलेली गाडी रहिमतपूर, विटा, जत हे सगळं करून नंतर बरोबर बरोबर पोहोचलो विजापूरला, कर्नाटक बॉर्डरच्या आतमध्ये आलो आणि त्याच्यानंतर माझा सत्तर रुपये फक्त टोल गेलाय. रोड तर एवढा चिकना आहे ना, विषयच नाही भाऊ, विषयच नाही. कारण एवढ्या चांगल्या रोडला फक्त सत्तर रुपये देणं म्हणजे चुकीचा होता. ॲक्च्युली जर जास्त गेलं असतं तरी चालला असता, पण भाऊ रोड एक नंबर, प्रश्न नाही. मग निघूया लगेच पटकन, चहा तर पिऊन झाली आहे. चला चला भावानो, चहा पिऊन निघालो आणि हे बघा दृश्य बघा काय. आणि हे जर महाराष्ट्रामध्ये असलं असता तर भावांनो त्या ड्रायव्हरवरती आणि त्या गाडीवरती किती फाईन मारला असं माहिती आहे? विषयच नव्हता भाई, विषयच नाही. तर त्याच्यामुळे बघा वरती मस्त की तिघ जण आरामात बसले आहेत आणि खाली फुल पॅक आहे गाडी. चला भावांनो, बरोबर आता वाजले साडेसात. हे बघा एम एच फोर्टी सिक्स गाडी पनवेल पासिंग. आता मला असं वाटते आपल्याला उशीर भरपूर होणार आहे पोचायला आणि माझे पाय ना एवढे दुखत आहेत पुष्कळ म्हणजे पुष्कळ, कारण मी कालच आलेलो सुरतवरनं empty तीनशे किलोमीटर, त्याच्यामध्ये मला बोईसरमध्ये पाच तासाचा ट्रॅफिक लागला, पाच तासाचा, ते सुद्धा चौदा किलोमीटर मी पाच तास होतो चौदा किलोमीटरवरती. तर त्याच्यामुळे माझी आता हालत लय बेकार झाली आहे. भाऊ नाही तर इथे कुठेतरी पुढे जाऊन थांबूया. बुकंटी कर्नाटक. मित्रांनो भूक लागली आहे भरपूर आणि माझा पाय सुद्धा जाम दुखायला लागलाय, कारण आता मला झोप सुद्धा भरपूर येते. हायवे आहे आणि कस्तुगीच्या इथे आपण थांबलोय. इथून अजून बरोबर साडेचारशे चारशे किलोमीटर बाकी आहे. माझी इच्छा आता अजिबात नाही चा- चालवायची गाडी, कारण माझा अंग एवढा दुखतोय आणि दुपारीसुद्धा आपण जेवलो नव्हतो, फ्रूट खाल्ला त्याच्यामुळे जरा बरा वाटत होता, पण पण आता तर माझी अशी परिस्थिती झाली आहे की माझा पाय जाम दुखतोय, तर कंट्रोल होत नाही झोप, तुम्हालाही माहिती आहे, कारण झोप ड्रायव्हरला पाहिजेलच पाहिजे. सकाळी आपण निघालेलो मुंबईतनं, ते कंटिन्यू आपण रनिंग करतोय, चौदा तास आपण रनिंग केली कंटिन्यू चौदा तास. आता वाजले साडेआठ. विचार केला की आपण हा भाग आपण इथे थांबवतोय, भेटू लवकर आपण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भागमध्ये. Bye bye.